सुहास माने नागठाणेकर या कुस्तीसाठी शून्य पंच म्हणून.
पैलवान शुभम कोळेकर विरुद्ध तात्या धुमाळे अशी कुस्ती आहे.
राजेंद्र शिंदे तात्यांचा पट्टा आहे. अशी कुस्ती लागली.
पैलवान शुभम कोळेकर विरुद्ध पैलवान तात्या धुमाळे अशी जबरदस्त कुस्ती चालू आहे.
दिग्विजय
उंच धिप्पाड शरीराचा पैलवान तात्या धुमाळे आणि अलीकडला गरिबाचा सिकंदर म्हणून आपण उल्लेख करतोय असा शुभम कोळेकर अशी कुस्ती, जबरदस्त कुस्ती चालू आहे या ठिकाणी.
तिकडे कुस्ती लागली, तगडा कुस्ती.
पैलवान शुभम कोळेकर विरुद्ध पैलवान तात्या धुमाळे.
शेळके, जत तालुक्यातला वाशांचा आणि कुस्ती निवेदक शेंडगे सरांचा पट्टा. आकांक्षा मल्टीपर्पज हॉल, कृष्णा रुपना जातो. ज्या पद्धतीनं नागाच्या मानेतील जर दम कमी झाला तर नाग सुद्धा फणा काढायचा थांबतो.
पंच फिरत राहा, फिरत राहा.
पैलवानाच्या मानेतील जर दम कमी झाला तर कुस्ती गेली म्हणून समजायचं. म्हणून पाय घुटना लावला जातो, कोपर घुटना लावला जातो, मानेवर थाप दिली जाते. चार कुस्त्या पंच संयोजन आणि नियोजन उत्तम पद्धतीचा. आता फक्त मोजक्या चार कुस्त्या राहिलेल्या आहेत.
साहेब, फिरत राहा साहेब हो.
तयार राहायचा.
फिरत राहा.
त्यातला अमोल माने महाराष्ट्र चॅम्पियन आलेला आहे.
चांगलं करा एखादं मोशन
अजिंक्य पाटील आलेला आहे. प्रदीप ठाकूर, बाळू अपराध, लगेच कुस्ती लागणार आहे. सुदेश ठाकूर, आकाराम कोळेकर, लगेच कुस्ती लागणार आहे. आणि तिकडं कब्जा घेतलेला आहे.
पैलवान शुभम कोळेकरनं कब्जा घेतलेला आहे.
तात्या धुमाळ बचावण्याचा प्रयत्न.
दरम्यान कुस्ती कडेला आलेले आहे.
आत घ्या. गंगा तालीम कोल्हापूरला सराव करतोय शुभम कोळेकर आणि तात्या धुमाळ, हिंद केसरी आखाडा बामणी.
हो, आणि बच गया. आणि सवाई भरतोय.
पंच, पंच, पंच.
शुभम कोळेकर.
कॅमेरा, कॅमेरा फिरवत राव.
आणि धमाल बचावण्याचा प्रयत्न. एक तगडी कुस्ती. तीन कुस्त्या, तीन पंच. संयोजन आणि नियोजन उत्तम पद्धतीचं.
होऊ शकते बरं का आता.
बांबोळीकरांचं. सर्वांच्या डोळ्याचं पारणं फेडणार मैदान आणि
डावावरती पैलवान शुभम कोळेकर.
कैलासवासी मेजर सखाराम कोळेकर यांचा चिरंजीव विश्वास दादा हरवले यांचा.